एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. अखेर 7 दिवसानंतर बच्चू कडूंचं एक पाऊल मागे, उपोषण स्थगित, पण मंत्री सामंतांना दमही भरला. अमरावतीमधून एक मोठी बातमी समोर येते आहे. गेल्या 6 दिवसांपासून शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासह विविध मागण्यांसाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन पुकारलं होतं. दरम्यान आज या आंदोलनाचा 7वा दिवस होता. बच्चू कडू यांनी आपले आंदोलन तुर्तास स्थगित केलं आहे. शुक्रवारी अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बच्चू कडू यांची भेट घेत त्यांनी बच्चू कडू यांच्यासमोरच मुख्यमंत्री devendrafadnavis यांना फोन केला. त्यावेळी शेतकरी कर्जमाफी संदर्भात समिती नेमली जाईल, या समितीमध्ये बच्चू कडू देखील सामील असतील, या समितीचा रिपोर्ट आल्यानंतर कर्जमाफीचा निर्णय घेऊ असं आश्वासन फडणवीसांनी दिल्यानंतर आज मंत्री उदय सामंत यांनी बच्चू कडूंची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी शासनाचं एक पत्र त्यांना वाचून दाखवलं. बच्चू कडूंनी डेडलाईन देत आपलं अन्नत्याग आंदोलन तुर्तास स्थगित केलंय. जर सरकारने दगाफटका केला, विश्वासघात केला तर मंत्रालयात घुसून प्रहार स्टाईलने आंदोलन करू असा इशारा बच्चू कडू यांनी दिला आहे.
पत्र शासनानं दिलेलं आहे, हा आमचा वचननामा आहे असं मानून त्यांनी आपलं आंदोलन मागं घ्यावं. शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी महायुतीचं सरकार बच्चूभाऊंसोबत आहे, हा देखील मंत्री म्हणून मी आपल्याला शब्द देतो. आणि त्यांच्या काळजीपोटी आणि त्यांच्यासोबत असलेल्या सगळ्याच आंदोलनकर्त्यांच्या काळजीपोटी आणि शेतकऱ्यांच्या काळजीपोटी बच्चूभाऊंनी आपलं आंदोलन मागं घ्यावं ही शासनाच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतो. 2 मिनिटातच या पत्राचा प्रिंट हा आपल्याकडे येईल, मी तो बच्चूभाऊंकडे स्वाधीन करेन.
देवेंद्रजी या कर्जमाफीवर कधीच बोलत नव्हते, ते पण आता बोलले. आमचं म्हणणं तेच होतं का देवेंद्रजी तुम्ही जे मौन पाळलं आहे ते मौन सोडा आणि कर्जमाफीबद्दल एक डाव तरी बोला. बोलले ते सर सगळ्यांना कर्जमाफी करा, किती पैसे लागते, काय लागते, कोणाला माफ करायचं, कोणाला नाही करायचं, किती माफ करायचं, आणि विशेषतः ज्यानं कर्ज भरलं त्याचा पण विषय आहे, त्याच्यानं किती लोक सुटले, ह्या सगळा विषय काही 1-2 दिवसाचा नाही आहे, तुम्हाला माहीत आहे. आपण 90% कर्जमाफीमध्ये यश मिळवलेलं आहे. कर्जमाफी थांबवली होती, कोणी बोलत नव्हतं. अजितदादाचं मला बयान माहीत आहे, ते म्हणत होते मला कुठं माहीत आहे devendrafadnavis साहेबांना कर्जमाफीची घोषणा केली म्हणून. पण आज अजितदादा बोलले पुण्याला, दिव्यांगाने तिथे आंदोलन केलं आणि अजितदादांना तिथं सांगितलं का कर्जमाफी आम्ही आता हा मुद्दा ऐरणीवर घेतला आहे, म्हणजे आपल्या आंदोलनानं बोलकं केला, लक्षात घ्या.
Bureau report, SBN Marathi, Amravati.